आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Pimpalgaon Baswant येथील साकोरे मिगकडे विरुद्ध दिशेनं जाणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार दीपक कौतिक आहिरे, वय वर्ष 41, राहणार सटाणा यांचा पिंपळगाव कादवा नदी पुलावर दुर्दैवी मृत्यू झालाय. तर दुचाकीवर मागे बसलेली मुलगी जखमी झाली आहे. याबाबत संबंधित वाहन चालकावर पिंपळगाव बसवंत पोलिसात अपघाताचा गुन्हा मंगळवारी दाखल करण्यात आलाय. दरम्यान या अपघाताबाबत पिंपळगाव बसवंत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सटाणा येथील दीपक कौतिक आहिरे हे आपल्या मुलीच्या सीईटी पेपर देण्यासाठी नाशिक येथे आपल्या दुचाकीवरून गेले होते. परतीच्या प्रवासादरम्यान ते पिंपळगावच्या दिशेनं येत असताना कादवा नदी पुलावर विरुद्ध दिशेने येणारं पिकअप क्रमांक MH 02 EC 1630 या वाहनानं भरधाव वेगात दीपक आहिरे यांच्या दुचाकीला जोरदार धडक देऊन पुढे जाऊन पिकअप वाहन पलटी झालं. दुचाकीस्वार दीपक यांच्या डोक्याला, तोंडाला आणि उजव्या पायाला यामध्ये गंभीर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवर मागे बसलेली त्यांची मुलगी प्रिया दीपक आहिरे, वय 17, हिला डाव्या पायाला दुखापत झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात जितेंद्र आहिरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पिकअप चालक बाळासाहेब दत्तू गवे, राहणार कोराटे, तालुका दिंडोरी याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत. Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.